Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगाव तालुक्याच्या दक्षिणेला अवघ्या 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या त्रिवेणी संगमावर वसलेले श्री क्षेत्र वरूर येथे आषाढी एकादशीनिमित्त भक्तिभावाने न्हालेला उत्सव मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने संपन्न झाला. सकाळपासूनच हजारो भाविकांनी श्री विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. सुमारे 425 वर्षांपूर्वी स्थापन झालेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील वालुकामय स्वयंभू मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. लघुरुद्र रिंगण सोहळा, प्रदक्षिणा, कीर्तन, भजन अशा कार्यक्रमांनी संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. श्री क्षेत्र पैठण येथून कावडीने आणलेले गंगाजल मूर्तीवर अभिषेकासाठी वापरण्यात आले. भागवताचार्य दिनकर महाराज अंचवले कुटुंबियांकडून नित्यपूजा केली जाते आणि मूर्तीजवळ अखंड दीप तेवत आहे. पौर्णिमेला भव्य पालखी सोहळा व काला वाटपाचा कार्यक्रम पार पडतो. पोलिसांचा चोख बंदोबस्त आणि ग्रामस्थांचे नियोजनबद्ध व्यवस्थापन यामुळे उत्सव निर्विघ्न पार पडला. या निमित्ताने रक्तदान, वैद्यकीय तपासणी यांसारख्या उपक्रमांद्वारे सामाजिक बांधिलकी जपली गेली. धाकटी पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या पवित्र क्षेत्रात यावर्षीही आषाढी एकादशी उत्सव भाविकांच्या उपस्थितीत अत्यंत मंगल वातावरणात पार पडला. या प्रसंगी सरपंच सचिन म्हस्के बोलताना म्हणाले, यंदाचा आषाढी उत्सव अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडला. ग्रामस्थ, कार्यकर्ते आणि पोलिसांच्या सहकार्यामुळे आयोजन उत्तमरित्या झाले. रक्तदान, वैद्यकीय शिबिर यासारख्या उपक्रमांनी सामाजिक बांधिलकी जपली. भाविकांना कोणताही त्रास न होता दर्शनाचा लाभ मिळाला. हीच खरी अभिमानाची गोष्ट आहे.
मुरारी कमल नयन कान्हा गोपिका चित्तहारी प्रकट निकट शोभे रुक्मिणी रम्यवामी सदय धवलासं विठ्ठलं चिंतयामी. अव्याहतपणानं अखंडपणानं चालू असलेला हा आषाढी महोत्सव धाकटी पंढरी वरून अनेक वर्षाची परंपरा असलेला हा उत्सव ग्रामस्थांच्या सहकार्यानं अत्यंत आनंदात, उत्साहात अशा प्रकारे पार पडत असतो. आज एकादशीचा अत्यंत महत्वाचा दिवस. आज पैठणहून गंगवत आणून कावडीची पूजा केली जाते. त्यानंतर पांडुरंगाला लघुरुद्राचा अभिषेक केला जातो. त्यावेळेला सभा मंडपामध्ये भजनाचा कार्यक्रम हा चालू असतो. नंतर नैवेद्य होऊन भाविकांना खिचडीचा प्रसाद जो आहे तो दिला जातो. दुपारी 4 वाजता नगर प्रदक्षिणा जी आहे ती होत असते.
रात्री 10 ते 12 हरिकीर्तन हरिभक्तपरायण दिनकर महाराज अंतवले यांचं होत असतं. आणि पौर्णिमेच्या दिवशी काला असतो, त्या दिवशी पालखी जी आहे पालखीचा सोहळा होत असतो आणि आलेल्या सर्व भाविकांना महाप्रसाद जो आहे तो त्या दिवशी दिला जातो. आणि प्रतिपदेच्या दिवशी संगीत भजनाचा कार्यक्रम होऊन या उत्सवाची सांगता जी आहे ती सांगता होत असते. अशी ही इथली परंपरा आहे.
जे भाविक पंढरपूरला जाऊ शकत नाहीत ते भाविक भक्त वरूर श्री क्षेत्र वरूर बुद्रुक धाकटी पंढरी या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. जवळजवळ 30-500 वर्षापासून परंपरा आहे की या गावामध्ये सकाळी 10 वाजता या ठिकाणी पाणी टाकून कावडी आणल्या जातात. वरूचे प्रत्येक घरातला माणूस जाऊन कावडी घेऊन येतो आणि त्या जलाभिषेकांनी पांडुरंग आणि विठ्ठल रुक्मिणीची पूजा केली जाते. आणि त्यामुळे त्यानंतर भजन होऊन देवदेव बरेचसे भाविक असतात. संध्याकाळी 8 ते 10 या वेळेमध्ये हरिभक्त परायण गुरुवर्य दिनकर महाराज अंचवले यांचे कीर्तनाचा कार्यक्रम होऊन आजच्या कार्यक्रमाची समाप्ती होत असते.